Welcome to our channel. आज इथे मी तुम्हाला मस्त गावरान पद्धती छान आमटी पाटवडीची भाजी करून दाखवणार आहे. त्यासाठी इथे मी लसण, अद्रक, कांदा, एक चमचा तीळ, थोडीशी हरभऱ्याची डाळ आणि इथे मी खोबरं घेतलेलं आहे, 2-3 मिरे, 2-3 लवंगा घेतलेल्या आहेत आणि इथे डाळीचं पीठ घेतलेलं आहे ज्याचे की आपण पाटवड्या करणार आहोत. तर या पुढची प्रोसेस आता आपण करायला घेऊया. हे सर्व मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर इथे मी कढई गरम करत ठेवली होती, त्यामध्ये मी इथे खोबरं टाकून घेतलेलं आहे. खोबरं देखील आपल्याला छान भाजून घ्यायचं आहे. व्यवस्थित छान डार्क ब्राऊन रंग येईपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. त्यामुळे आपली भाजी मस्त खमंग चवीची लागणार आहे. तर रेसिपी एकदम साधी सोपीच आहे. तुम्ही देखील अशा पद्धतीने छान आमटी पाटवडी करत असाल तर माझ्या पद्धतीने करायची असल्यास व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि इतरांना शेअर देखील करा. आणि ज्यांनी अजूनपर्यंत चॅनल सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा. तर इथे बघा, खोबरं भाजून घेतल्यानंतर इथे मी मिरे आणि लवंगा टाकून घेतलेल्या आहेत. नंतर इथे मी हरभऱ्याची डाळ घेतलेली आहे. जवळजवळ 1 चमचा मी इथे ही हरभऱ्याची डाळ घेतली आहे. याऐवजी तुम्ही डाळवं वापरू शकतात किंवा फुटाणे देखील तुम्ही इथे या भाजीमध्ये वापरू शकतात. तर अशा पद्धतीने आपण ही डाळ भाजत असतानाच यामध्ये तीळ टाकून घेणार आहोत आणि थोडंसं इथे मी साहित्यात दाखवलं नाही तर इथे मी थोडे शेंगदाणे टाकून घेणार आहे. जवळजवळ 2 चमचे एवढे शेंगदाणे आहेत आणि त्यामध्येच मी तीळ टाकून घेणार आहे, कारण नुसते तीळ भाजल्यावर ते गरम कढईमध्ये सगळीकडे उडतात, त्यामुळे मी या सर्व साहित्यामध्येच तीळ टाकून भाजून घेणार आहे. तर हे साहित्य देखील आपल्याला छान डाग पडेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी कांदा टाकून घेणार आहे. तर कांदा देखील आपण यामध्ये भाजून घेणार आहोत. तर सर्व कोरडे जिन्नस आधी भाजून घेतलेत आणि नंतर इथे ज्यामध्ये थोडासा ओलावा असतो असे लसण, अद्रक, कांदा हे जिन्नस मी सर्व एकत्र भाजून घेणार आहे. आणि हे भाजताना मग थोडंसं मी तेल देखील टाकून हे भाजून घेणार आहे, त्यामुळे लवकर छान असे हे भाजले जातात. तर तुमच्याकडे आवडते का अशी झणझणीत मसाल्याची आमटी पाटवडीची भाजी? तर ही भाजी तुम्ही केल्यानंतर भाकरीसोबत, पोळीसोबत, भातासोबत, कशासोबत देखील खाऊ शकतात आणि एकदम छान अशी लागते. तर आमच्याकडे तर ही भाजी सर्रास वरचेवर केली जाते, सर्वांनाच आमच्याकडे ही मसाला भाजी आवडते. तर इथे बघा, सर्व जिन्नस आपले भाजून तयार आहेत आणि हे थोडेसे गार होण्यासाठी मी साईडला ठेवून देणार आहे. तर सर्व गार झालेले जिन्नस आपण नंतर मिक्सरला काढून घेणार आहोत. तर त्याआधी आपण इथे जी पाटवडी करणार आहोत त्यासाठी इथे बेसन पिठामध्ये हळद आणि लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. इथे चवीपुरतं मीठ टाकून घेतलेलं आहे. नंतर इथे मी थोडीशी धना जिरा पावडर टाकून घेणार आहे आणि त्याने आपली वडी छान लागेल. आणि कोथिंबीर असल्यास तुमच्याकडे यामध्ये टाकून घ्या. आणि इथे बघा, मी तेल टाकून घेतलेलं आहे मोहन म्हणून थोडंसं. तर ह्या पाटवड्या करताना माझ्याकडे कोथिंबीर नव्हती, त्यामुळे मी इथे टाकलेली नाही आहे. तर अशा पद्धतीने हे सर्व जिन्नस एकत्र करून घ्यायचे आणि थोडं थोडं पाणी टाकून घट्ट असा गोळा आपल्याला इथे भिजवून घ्यायचा आहे या डाळीच्या पिठाचा. तर कोणी कोणी पिठल्यासारखं देखील कढईमध्ये करून छान त्याच्या वड्या, थापी वड्या करून या पाटवडी रश्श्यासाठी वापरतात. पण मी इथे इन्स्टंट ह्या करण्यासाठी ती सर्व प्रोसेस स्किप करून अशा पद्धतीने डाळीचं पीठ भिजून घेऊन करणार आहे. तर पुढे बघतालच तुम्ही ह्या मी कशा केलेल्या आहेत. तर एकदम झटपट अशी ही भाजी होते आणि एकदम कमी वेळात चवदार चविष्ट अशी खमंग भाजी तुम्हाला तयार करून मिळेल बघा. तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कोणी पाहुणे आले तरी तुम्ही ही भाजी करू शकतात किंवा कुठे काही गेट टुगेदर आहे, तुम्ही एकमेकींच्या घरी अंगत पंगत करायला जाणार असाल तर त्यावेळेस देखील अशा पद्धतीने ही भाजी तुम्ही करून घेऊन जाऊ शकतात. तर अशाच पद्धतीने डाळीचं पीठ भिजून याचा डुबुक वडा देखील करता येईल आपल्याला. तर इथे बघा मिक्सरच्या भांड्यामध्ये मी जिरे आणि धन्याची पूड केलेली होती, त्यातच थोडेसे मी हे सर्व मसाले बारीक करून घेणार आहे, म्हणजे धन्या जिऱ्याचा वास या मसाल्याला लागेल. तर आधी कोरडे जिन्नस मी इथे बारीक करून घेतलेले आहेत आणि मग नंतर हे ओले टाकून घेणार आहे. नाहीतर सर्व एकत्र टाकल्यावर कधी कधी काय होतं, हे जे ओले जिन्नस आहेत ते तसेच तुकडे अद्रकाचे वगैरे लसणाचे तसेच राहतात. त्यामुळे मी इथे कोरडे जिन्नस आधी बारीक करून घेतलेले आहेत आणि त्यानंतर इथे मी कांदा लसूण अद्रक टाकून घेतलेला आहे. तर ते देखील छान पाणी घालून वाटून घेतलेलं आहे. तर इथे बघा वाटण आपलं तयार झालेलं आहे आणि त्यानंतर इथे फोडणीची तयार केली. या भाजीला तेल थोडंसं जास्तच टाकायचं आहे. तर इथे तेल चांगलं तापलं की इथे मी मोहरी टाकून घेतलेली आहे. हिंग देखील आज माझ्याकडे नव्हता, त्यामुळे तुम्ही हिंग, कढीपत्ता हे सर्व यामध्ये टाकून घ्या छान. आणि मोहरी चांगली तडतडली की जे आपलं वाटण तयार केलेलं आहे ते आपण तेलामध्ये टाकून घेणार आहोत. वाटण छान 2-3 मिनटं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. तर व्यवस्थित त्याचा चांगला कच्चेपणा जाईपर्यंत, कच्चेपणा नाही म्हणता येणार आपल्याला, पण छान त्याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे या तेलामध्ये फोडणीमध्ये, कारण की आपण सर्व जिन्नस भाजून घेतले होते. आणि नंतर इथे बघा मी कांदा लसूण मसाला, तिखट आणि हळद टाकून घेतलेली आहे आणि हे मसाले देखील या वाटणामध्ये व्यवस्थित तेलामध्ये 1-2 मिनटं आपल्याला चांगले परतवून घ्यायचे आहेत. यांना देखील छान तेल सुटेपर्यंत आपल्याला हे चांगल्या पद्धतीने इथे मिक्स करून घ्यायचे आहेत, परतवून घ्यायचे आहेत. तर इथे बघू शकता तुम्ही तेल छान बाजूने सुटलेलं आहे आणि ज्या मिक्सरच्या भांड्यात आपण वाटण केलं होतं तेच विसळून मी इथे पाणी टाकून घेतलेलं आहे. तर तुम्ही इथे गरम पाणी देखील टाकू शकतात. गरम पाण्याने देखील छान अशी तर्री येते भाजीला, वर छान असा कट तयार होतो. तर मस्त तर्रीदार झणझणीत अशी तुमची भाजी तयार होते. तर इथे बघा मला जेवढी पातळ पाहिजे तेवढं मी पाणी इथे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर इथे मीठ टाकलेलं आहे. तुम्हाला जर थोडी दाटसर पाहिजे असेल तर पाणी थोडं कमी टाका. तर भाजीला आपल्या रश्श्याला उकळी येईपर्यंत आपण छान याच्या पाटवड्या करून घेणार आहोत. तर इथे बघा मस्त असा डाळीच्या पिठाचा गोळा घेतलेला आहे आणि इथे मी थोडंसं खाली गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे आणि हातावर थोडासा हा गोळा थापून देखील घेतला होता. आणि इथे लोटाळण्याच्या साहाय्याने आता मी मस्त मोठी अशी या डाळीच्या पिठाची पोळी लाटून घेणार आहे. खूप जास्त पातळ नाही आणि खूप जास्त जाड नाही, अशा प्रमाणात आपल्याला ही पोळी लाटून घ्यायची आहे. तर एकदम सोपी पद्धत आहे ही. माझ्या आईची हातची पाटवडी अशा प्रकारे केलेली खूप छान, सर्वांना खूप आवडते आणि मी देखील त्याच पद्धतीने करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि मी देखील केलेली ही भाजी आमच्या घरच्यांना खूप जास्त आवडीची आहे, खूप जास्त आवडते. तर तुम्ही देखील अशाच पद्धतीने नक्की ट्राय करून बघा आणि तुमच्या घरच्यांना देखील अशी भाजी नक्की आवडेल. तर अशा पद्धतीने बघा मी इथे हे कट करून घेतलेले आहे पीसेसमध्ये.
तर आपल्याला व्यवस्थित ही पोळी जसं आपण वरणफळाच्या किंवा चकोल्याच्या कापून घेतो त्याच पद्धतीने इथे कापून घ्यायच्या आहेत. तर इथे मी उभ्या आडव्या अशा रेषा देऊन सुरीच्या साहाय्याने हे सर्व कापून घेतलेलं आहे आणि आपल्या ह्या इथे छान पाटवड्या तयार झालेल्या आहेत. तर याला आपल्याला पिठल्यासारखं वाफवायची गरज नाही, शिजवायची गरज नाही. तर अशाच पद्धतीने हे आपण करायचं आहे आणि मस्त उकळत्या ज्या आपला रस्सा तोपर्यंत उकळतोय त्यामध्ये ह्या टाकायच्या. तर इथे बघा मी सर्व प्लेटमध्ये काढून घेतल्या आहेत आणि असा खळखळ रस्सा तुमचा उकळला त्यावेळेसच तुम्ही ह्या पाटवड्या यामध्ये टाकायच्या आहेत. जर तुमचा रस्सा उकळलेला नसेल आणि त्यावेळेस जर तुम्ही टाकल्या तर त्या तळाला जाऊन बसतील आणि एकमेकाला चिटकून बसतील. तर अशा उकळत्या रश्श्यामध्येच तुम्हाला ह्या टाकायच्या आहेत. तर बघा वरती छान अशा ह्या उकळत आहेत आणि एक 10 ते 15 मिनिटं आपण याला मीडियम गॅसवर छान उकळून घेणार आहोत. आणि जेव्हा तुमच्या पाटवड्या शिजतात तेव्हा त्या अशा आपोआप अशा वर तरंगायला लागतात, छान अशा रश्श्यावरती तरंगतात. त्यावेळेस समजावं की तुमची पाटवडी शिजलेली आहे. पण सुरी देखील आपण इथे खोवून बघणार आहोत की लगेच सुरी त्यामध्ये जाते, म्हणजे आपल्या इथे ह्या शिजलेल्या आहेत. तर अशा प्रकारे आपली ही भाजी मस्त तर्रीदार अशी तयार झालेली आहे. तर तुम्ही भाकरी, पोळी, भातासोबत खाऊ शकतात आणि कोणी पाहुणे रावळे आले तर करू शकतात. तर इथे बघा मस्त भाजी आपली तर्रीदार तयार झाली, त्यावर कोथिंबीर टाकून घेतलेली आहे. तर तुम्हाला देखील अशा पद्धतीने भाजी करायची आहे का, किंवा तुम्ही देखील तुमच्या घरी अशाच पद्धतीने करतात का, ते मला कमेंट करून सांगा. आणि मी केलेली भाजी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा आणि तुम्ही नक्की घरी करून बघा. तर इथे बघा मी आता प्लेट सर्व करून घेणार आहे. तर खूप मस्त अशी ही भाजी दिसायलाच इतकी छान झालेली आहे की बघता क्षणी ताट घेऊन जेवायला बसावंसं वाटतं आहे. म्हणूनच मी इथे बघा ताट तयार करून घेतलं आहे. मस्त हाताने फोडलेला कांदा, लिंबू, भाकरी, भात आणि ही भाजी, असं गावरान पद्धतीची ही थाळी आपली तयार झालेली आहे. तर या तुम्ही जेवण करायला आणि मी पण आता जेवण करणार आहे. तर नक्की करून बघा. Thank you, धन्यवाद.